पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो, सणासाठी राब राबतो, जागल्या बघून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी ही
काय अशी प्रगती केली होय आमच्या.
पूर्ण मेजॉरिटी आल्या पाहिजे साहेबांचा आशीर्वाद घेऊन.
कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष. आणि म्हणून भोंडेकरांनी मगाशी सांगितले एक उदाहरण, कार्यकर्त्याला कशी उमेदवारी आपण देतो आणि एकदा उमेदवारी दिली की कुणी कुणी आलं तरी सुद्धा आपल्या कार्यकर्त्याचं मनोबल आपण तुच्छ करू देत नाही. हा कार्यकर्त्यांचा पक्ष. मी मुख्यमंत्री होतो त्याही वेळी कार्यकर्ता म्हणून काम केलं. आज उपमुख्यमंत्री आहे तरी सुद्धा कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे माझ्या पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा. शेवटी आपण कार्यकर्ते आहोत. मी आपल्याला एवढंच सांगतो, मी एक सर्वसामान्य कुटुंबातला एकनाथ शिंदे, एका शेतकऱ्याचा मुलगा. आणि म्हणून काही लोकांना हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेला अजून हजम होत उत्तर नाही दिलं. माझ्या लाडक्या बहिणींनो, भावांनो, मी उत्तर दिलं ते कामातून. माझं काम बोलतंय, काम, आणि कामाने उत्तर दिलं. माझ्या लाडक्या बहिणींसाठी योजना केली, लेक लाडकी लखोटी योजना केली, एसटी मध्ये 50% सवलत दिली, मुलींचं शिक्षण मोफत केलं, मुलींचं उच्च शिक्षण 50% आपण फी भरत. वाजता रात्री मी बातमी ऐकली, बघितली टीव्हीवर. मी म्हणालो, आपल्या राज्यात शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील तर आपल्या सरकारचा उपयोग काय? तिने आत्महत्या का केली? कारण पालक 50% फी भरायची त्यांची ऐपत नव्हती. म्हणून त्याच रात्री मी निर्णय घेतला, आणि त्याच रात्री निर्णय घेऊन कॅबिनेटमध्ये प्रस्ताव आणून 100% फी माफ करण्याचा निर्णय घेतला.
जबाबदारी दिली आणि आम्ही पहिल्यांदाच असा हा तुमचा नरेंद्र भोंडेकर आहे. आणि आम्ही त्याच भरोश्यावरती, त्याच धर्तीवरती महिलांच्या रुग्णालयासाठी आम्ही मागील 10 वर्षापासून आंदोलन केले. आमच्या महिला संघटनेने जवळपास 15 पेक्षा जास्त आंदोलन केले आणि अंगावर गुन्हे सुद्धा नोंदवून घेतले. शेवटी तो आज पूर्णत्वासकडे येत आहे. लवकरच तो महिला रुग्णालय सुद्धा सुरू होणार आहे. असे एक नाही, अनेक प्रोजेक्ट आपण केले. आम्ही आज बुक साहेबांच्या हातानं बुकचं पण लोकार्पण करतो की आम्ही आमचे केलेले काम, आम्ही जे केलेले काम त्या कामाच्या पावतीवरती तुमच्या समोर, भंडाऱ्याच्या जनतेसमोर येतोय. आम्ही काय करणार आहोत, कोणी काय केलं याच्यावर आम्हाला विश्वास नाही आहे. कोणी आम्हाला किती टीका टिप्पणी करत असतील, कोणी आमच्यावर किती चौकशा लावत असतील, त्याच्यावरती आम्हाला काही फरक पडणार नाही. परंतु आमचा मार्ग हा सत्याचा आहे, हा विकासाचा आहे आणि आम्ही हा विकासाचा रथ कधी थांबवणार नाही. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, तुमच्यात दम असेल तर तुम्ही सुद्धा मोठे प्रकल्प आणा, तुम्ही सुद्धा निधी आणा, आम्ही तुमचा सुद्धा स्वागत करू, तुम्हाला सुद्धा मान्य करू. पण तुम्ही केलेल्या कामाची चौकशी लावणं, केलेल्या कामाला तुम्ही गाठ बोलणं, डाग बोट लावणं आणि आपल्या जिल्ह्याची प्रतिमा खराब करणं हे काम आता थांबवलं पाहिजे. मी या ठिकाणी सांगतो, अश्विनी ही MBBS BGO आहे, ही उच्च शिक्षित आहे. ह्या उच्च शिक्षित मी कधी विचार केला नव्हता की नगर परिषद लढायचा, परंतु नगर परिषदची परिस्थिती अशी आहे की हे काम जर पूर्ण करायचे असतील ते भंडाऱ्याची नगर परिषद आपल्या हातात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. ही लढाई नरेंद्र भोंडेकरची नाही आहे, ही लढाई शिवसेनेची नाही आहे, ही लढाई भंडाराच्या समस्त नागरिकांची आहे, समस्त जनतेची लढाई आहे आणि ती लढाई अश्विनी लढत आहे. अश्विनीच्या उमेदवारीचं जेव्हा आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं तेव्हा सगळ्यात आम्ही पक्षाने एकत्र सगळ्या टीम बनवली, 30 लोकांची टीम. जे नाबालिस आहेत, अपशब्द वापरतात, काही लोकांना सोडतात आणि आमच्याबद्दल वेगवेगळ्या पद्धतीने, आमच्या महिलांबद्दल वेगवेगळ्या पद्धतीने करतात. मी आग्रहाची विनंती करेन साहेब आपणास की ह्या सगळ्या वाईट प्रवृत्तीच्या लोकांना आपण थांबवायला पाहिजे. गरज पडली तर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा आपण विनंती करावं की शेवटी आपण मित्र पक्षामध्ये आहोत, शेवटी आपल्याला एकटेच राहायचं आहे, उद्या आपल्याला एकत्रच यायचं आहे. उद्या जर कोणाला MLC ची गरज पडली, कुणाला पदवीधर मतदारसंघाची गरज पडली तर मग आमचे दरवाजे दिसतात साहेब, आमच्याकडे येतात सगळे.
चकरा मारतात, परंतु जेव्हा आम्हाला गरज पडते म्हणजे आम्ही आमच्या निवडणुका पण लढायच्या नाही, आम्ही आमचा पक्ष पण वाढवायचा नाही, आम्ही आमच्या महिलांना पण उमेदवारी द्यायची नाही. ही जर हुकुमशाही, आता जातीपाती धर्माचं राजकारण, आता आम्हाला भंडारा चांगला सशक्त घडवायचा आहे. आता आम्हाला हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब है भाई भाई असा आता नारा देऊ लागले आहेत लोक. चाललो आपण, कोणत्या वर्षामध्ये चाललो, आता टेक्नॉलॉजी इतकी वाढलेली आहे आणि आता हे काही लोक त्याच ठिकाणी लागले आहेत, ह्या जातीचा त्या त्या जातीचा. अरे बाबा, पहिले पोरग 10वी शिकत होता, 12वी शिकत होता, आता पोरग ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, अश्विनी सारखे MBBS सुद्धा होऊ लागलेत लोक. म्हणजे सगळं आता परिवर्तन होऊ लागलं आहे आणि काही लोक तिथेच लटकू लागले. तर हे भंडाराच्या राजकारणाची दिशा आता आपल्याला बदलवायची आहे. साहेब आपल्या पाठीशी आहेत, साहेब आपल्याला ताकदीने आपले सहकार्य करतात आणि जेव्हा जेव्हा साहेब आले भंडाऱ्यामध्ये तेव्हा तेव्हा काही ना काही देऊन गेले. मला खात्री आहे, आज जरी आचारसंहिता असेल पण आचारसंहिता संपल्यानंतर जलपर्यटनच्या साठी जेवढे निधी लागेल तेवढे साहेब देतील. संत जगनाडे महाराजासाठी जे पवनीमध्ये आपण शक्तीनं लढणार नाही आहोत, आम्ही जनशक्तीनं लढणार आहोत. आमची जनशक्ती चांगली होती म्हणूनच अपक्ष मला 19 मध्ये निवडून दिलं. म्हणून आम्ही सगळ्याच्या सगळे नेते माझ्या विरोधात होते, तरी तुम्ही मला 24 मध्ये 40,000 मतांना निवडून दिलं. ही जनशक्ती आहे, ही सेवा शक्ती आहे. आणि आपण या निवडणुकीमध्ये सुद्धा अश्विनी असेल किंवा आपली कल्याणीताई असेल किंवा आपली साकोलीचे पोहनेकर ताई असेल, या सगळ्यांनाच आपण आपल्या जिथे जिथे ओळखी पाळखीचे असतील त्या सगळ्यांना सांगा. तर भविष्यामध्ये कुठलीही निवडणूक झाली, मग ते पदवीधर मतदारसंघाची असेल किंवा स्वराज्य संस्थेची असेल, मग आम्हाला सुद्धा विचार करावा लागेल की आम्हाला इतक्या ताकदीनं आम्हाला विरोध करतात, मग हे आमचे लोकांचे मन दुखले. आमची भागवतताई त्या 3 दिवसापूर्वी धडाधड लढत होती, ती पण चांगल्या घराण्याची आहे, उच्च भंडाऱ्यामध्ये टॉपच्या उद्योगपतीची पत्नी आहे. जर असे काही ना काही गालबोट लावण्याचे, अरे जे वार करायचे आहे तुम्ही आमच्यावर करा, जे तुम्हाला भाषणबाजी करायचे आमच्यावर करा, आमच्यापेक्षा जास्त काम करायचं असेल तर तुम्ही करा, परंतु महिलांच्या बद्दल तुम्ही अपशब्द वापरत असाल, महिलांच्या बद्दल चुकीच्या करत असाल तर हे राजकारणाला न शोभणार आहे. म्हणून मी एवढंच सांगेल, आपण मित्रासारखे लढूया, मित्रासारखे भांडूया आणि निवडणूक झाल्यानंतर मित्र पुन्हा बनूया आणि भंडाऱ्याचा विकास साधूया. मी एवढंच या ठिकाणी सांगतोय, माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.